गडवाट आयोजित दीपोत्सवानं उजळलं साताऱ्यातील शिवतीर्थ. दीपावली म्हणजे प्रकाशाचा सण. पणतीच्या प्रकाशानं अंधार नाहीसा होत नसला तरी उजेडाची वाट सापडते. पणतीच्या प्रकाशानं एक नवीन उत्साह निर्माण होतो. त्यामुळंच वसुबारसपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत विविध ठिकाणी दीपोत्सव साजरा केला जातो. गडवाट या संस्थेला यावर्षी पाच वर्षे पूर्ण झाली. या संस्थेच्या वतीनं दरवर्षी धनत्रयोदशीला साताऱ्यातील पोवई नाक्यावर दीपोत्सव साजरा केला जातो. याही वर्षी शिवतीर्थ पणत्यांच्या उजेडात उजळून निघाला.
गडवाट परिवाराच्या माध्यमातनं गडवाट परिवाराच्या स्थापनेला आज पाच पाच वर्ष झाली. आमचे मार्गदर्शक अजय जाधवराव यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दरवर्षी गडवाटच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम साजरा करत असतो. गेले चार वर्ष झाले आम्ही हा दीपोत्सव साजरा करतोय. गडवाट परिवाराने असं आम्ही ठरवलेलं आहे की दिवाळी साजरी करताना धनत्रयोदशी जो पहिला दिवस आहे त्या दिवशी शिवाजी महाराजांना अभिवादन करूनच मग दिवाळी आपली सुरू करायची. आमच्या गडवाटचे साधारण दहा एक हजार सदस्य आहेत. आम्ही फेस फेसबुकच्या माध्यमातून झालेला हा ग्रुप आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर ह्या दिवशी आम्ही हा दिवस साजरा करतो. जिथे जिथे शिवाजी महाराजांची किंवा संभाजी महाराजांचा पुतळा असेल तिथे आमचे गडवाटकरी जाऊन हा दीपोत्सव साजरा करतात. आजच्या दिवशी महाराष्ट्रभर मेन मेन सगळ्या गावात असो नाही तर खेडेगावात असो, सगळीकडे आम्ही हा दीपोत्सव साजरा करूनच दिवाळीला सुरुवात करतो. मी या हा हे औचित्य साधून सातारकर नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देते. त्यांना ही दिवाळी सुख समृद्धीची आणि भरभराटीत जावं ही सदिच्छा.
दिवाळी साजरी करण्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करण्याची परंपरा गडवाट संस्थेनं जोपासली आहे.